विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसमध्ये संघ आणि संघप्रणित साधू संत यांनी हिंदुत्व वाचवण्यासाठी जनजागरण केलं. साधू संत पाठीशी असल्यामुळे महायुतीचा विजय झाला. नरेंद्र महाराज यांचेही सहकार्य लाभलं असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमादरम्यान व्यक्त केलं. या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलंय. काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एकेरी उल्लेख करत त्यांना अपशब्द बोलत त्यांचा अपमान केला. त्यामुळे संतप्त झालेल्या श्री स्वामी नरेंद्राचार्यांचे शिष्यगणांनी, भक्तगणांनी संपूर्ण महाराष्ट्रात विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. उरणमध्ये रात्री आठ वाजता उरण शहरातील पेन्शनर्स पार्कमध्ये स्वरूप स्वस्वरूप संप्रदाय तालुका उरण जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या माध्यमातून विजय वडेट्टीवारांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी तीनशे पन्नासहून अधिक भाविक भक्त शिष्यगण यावेळी उपस्थित होते. माफी मागो, माफी मागो, विजय वडेट्टीवार माफी मागो, हिंदू धर्माचा विजय असो, साधू संतांचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध, जगद्गुरूंचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध अशा शब्दात घोषणा देत विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणाबाजी करत यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी भाविक भक्त शिष्यगण आक्रमक झालेले दिसून आलेत. विजय वडेट्टीवारांनी आपल्या वक्तव्याविषयी जगद्गुरू नरेंद्राचार्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी भाविक भक्त शिष्यगणांनी केली आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, विजय वडेट्टीवार जाहीर निषेध. विजय वडेट्टीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे, जगद्गुरुशींबद्दल जे एकेरी भाषेमध्ये संबोधलेलं आहे, त्याबद्दल आम्ही समस्त हिंदू बांधव सगळेजण त्याचा जाहीर निषेध करतोय. हा आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूंचा अपमान म्हणजे समस्त हिंदूंचा, हिंदुस्थानाचा, संपूर्ण समाजाचा हा अपमान आहे. त्यांनी हा पहिला विचार करावा आणि मग बोलावं, वक्तव्य करावं. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी जगद्गुरुशींसारखं कार्य करून दाखवावं. आणि जगद्गुरुशींनी जे वक्तव्य केलं त्यात काय चुकीचं आहे? मी आज एक मतदार म्हणून ठामपणे सांगते, धर्मगुरूंनी जे संघांनी किंवा कीर्तनकार प्रबोधनकारांनी जे प्रचार प्रसार केला त्या प्रचार प्रसारातून प्रेरणेतूनच मी सुद्धा मतदान केलं आणि महायुतीचा विजय हा या साधू संतांच्या या विचारांमुळेच, हा त्यांच्या प्रेरणेतून जे आम्ही जागृत झालो त्याच्यामुळे त्यांचा विजय झालेला आहे. जगद्गुरुशींनी सांगितलेलं वक्तव्य परखड आहे, सत्य आहे आणि आम्ही आम्हाला आमच्या धर्मगुरूंचा सार्थ अभिमान आहे. आम्ही सगळे जगद्गुरुशींच्या बाजूने आहोत, त्यांच्या विचारांच्या आदर्श घेऊन पुढे चालत आहोत. त्यांनी जाहीर निषेध करतो. वडेट्टीवारांनी त्वरित त्यांची माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं. आता फक्त झलक आहे, जर आम्ही सगळे जर पेटून उठलो ना तर त्यांना बघायला सुद्धा काही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती करून ठेवू.
श्री गुरुदेव, आम्ही सर्व जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे पाईक आहोत आणि विशेषतः आमच्या गुरुमाऊलींबद्दल विजय वडेट्टीवार यांनी जे अश्लील वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व भ- भक्तमंडळी जमलेले आहोत आणि विशेषतः विजय वडेट्टीवाराची काय लायकी आहे? आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूंना ते बोलत असतील तर त्यांना त्यांची लायकी आम्ही दाखवू. आणि विशेष म्हणजे आज जर हे त्यांनी येऊन आमच्या माऊलींबद्दल त्यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी येऊन माऊलींची आमच्या माफी मागावी. आणि हे साधू संतांचा अपमान तो सर्व सुर सर्व महाराष्ट्राचा अपमान आहे, हिंदू धर्माचा अपमान आहे. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज हे हिंदू धर्माच्या धर्मगुरू आहेत. त्याच्यामुळं त्यांनी विजय वडेट्टीवार यांनी स्वतः येऊन आमच्या माऊलींची माफी मागावी हीच आमची विनंती आहे. दुसरं.